नमस्कार मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आज एक छानशी पोस्ट आली आहे, तर ती वाचून दाखवते. शीर्षक आहे, मी पैसा बोलतोय. मी पैसा बोलतोय. सर्वात आधी मी तुम्हाला माझा परिचय करून देतो. मी आहे पैसा. माझं रूप साधारण आहे, पण जगाला व्यवस्थित ठेवण्याची क्षमता माझ्यात आहे. मनुष्याची नियत आणि प्रकृती बदलण्याची क्षमताही माझ्यात आहे, कारण मनुष्य मला आदर्श समजतो. अहो, काही लोक तर माझ्यासाठी आपली जात धर्म सोडतात, आपल्याच लोकांना धोका देतात, आपला आत्मसन्मान गहाण ठेवतात. एवढंच नाही तर माझ्यासाठी आपला देह विकतात. लक्षात ठेवा, मी चांगल्या आणि वाईट अशा गोष्टींमध्ये कधीच फरक करत नाही. माझ्यासाठी माझं सर्वस्व गहाण ठेवतात, नीती धर्म सोडतात, परंतु लोक मला स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी वापरतात. मी राक्षस नाही, पण लोक माझ्यासाठी अपराध करतात. हे सत्य आहे की मी देव नाही, पण लोक माझी देवाप्रमाणे पूजा करतात. खरं तर मी लोकांच्या सेवेसाठी आहे, पण लोकच माझे गुलाम झाले आहेत. मी कधी कुणासाठी त्याग नाही केला, पण लोक माझ्यासाठी स्वतःचाही जीव देतात, तर कधीकधी दुसऱ्याचा जीवसुद्धा घेतात. मला तुम्हाला काही गोष्टी लक्षात आणून द्यायच्या आहेत, सांगायच्या आहेत. मी तुम्हाला सगळं विकत घेऊन देऊ शकतो बरं. मी तुमच्यासाठी घर विकत घेऊ शकतो, पण तुमच्या घरात घरपण नाही आणू शकत. मी तुमच्यासाठी औषध आणू शकतो, पण तुमचं वय नाही वाढवू शकत. मी तुमच्यासाठी घड्याळ विकत घेऊ शकतो, पण गेलेली वेळ नाही. मी तुमच्यासाठी मोठं पद विकत घेऊ शकतो, पण आदर नाही. मी तुमच्यासाठी मखमली गादी विकत घेऊ शकतो, पण शांत झोप नाही. मी तुमच्यासाठी पुस्तकं विकत घेऊ शकतो, पण विद्या नाही. मी तुमच्यासाठी रक्त विकत घेऊ शकतो, पण कोमेजून जात असलेलं जीवन मात्र मी नाही तुम्हाला घेऊ शकत विकत. म्हणून लक्षात ठेवा, पैसा हे सर्वस्व नाही. पैसा जरूर कमवा, पण त्यासाठी आयुष्यातले सुंदर क्षण आणि माणसं गमावू नका. पैशाची पूजा पूजा जरूर करा, पण पैशाचे गुलाम बनू नका. माणसासाठी पैसा बनलाय, पैशासाठी माणूस नाही. आपलं कुटुंब, आपले नातेवाईक, आपले मित्रपरिवार, आप्तेष्ट हेच आपलं धन आहे.
त्यांना जाणीवपूर्वक जपा, कारण जेव्हा तुम्हाला देवाचं बोलावणं येईल तेव्हा मी तुमच्यासोबत नाही येऊ शकत. तुम्ही केलेला परोपकार, दुसऱ्यांना दिलेला आनंद, मातृ पितृ भक्ती, त्यांची सेवा आणि देशसेवा हेच खरं तुमचं धन आहे. तेव्हा सेवा साधना करा, मग आयुष्यात तुमच्यासारखे सुखी कोणीही असणार दुसरं कोण असणार? कोणीच नाही. खरं आहे ना? धन्यवाद. इतका छान पोस्ट मला वाचायला मिळाली. खूप खूप धन्यवाद. अगदी मनापासून पटतंय मला. पुन्हा उद्या अशाच एखाद्या छानशा पोस्टसह भेटूया. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. धन्यवाद.